पंढरपूरला देवदर्शनला निघालेल्या खाजगी बसची आणि ट्रकची धडक होऊन भीषण अपघात झाला. आज रविवारी सकाळी पुणे येथून देवदर्शनाला निघालेल्या खाजगी ट्रॅव्हल बसची धडक झाल्यानं दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ही भाविकांची खाजगी बस पंढरपूर ते टेंभुर्णी या मार्गावरील भटुंबरे गावच्या हद्दीमध्ये होती. पंढरपूरपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर असतानाच भाविकांची खाजगी बस आणि मालवाहतूक ट्रकचा भीषण अपघात झाला. अपघातामध्ये दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून अन्य 6 ते 8 जण जखमी झाले. जखमी भाविकांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. टेंभुर्णीकडून पंढरपूरकडे येत असलेली भाविकांची बसचा पंढरपूरकडून टेंभुर्णीकडे निघालेल्या मालवाहतूक ट्रकसोबत समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात बस आणि मालवाहतूक ट्रकच्या समोरचा भागाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. अपघात झाल्यानंतर या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं दोन्ही अपघातग्रस्त वाहनं बाजूला काढून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय.